उरण वाहतूक शाखा पोलीस निरीक्षक अतुल दहिफले यांनी उरण तालुक्यातील नागरिकांना आवाहन केले आहे की सध्या उरणमध्ये ठिकठिकाणी गावांमध्ये ग्रामदेवतेची यात्रा व पालखी सोहळा साजरा होत आहे. हा आनंद साजरा करताना कोणीही कोणत्याही प्रकारची नशा करून वाहन चालवून अपघातास कारणीभूत होऊ नका. वाढते अपघात लक्षात घेता उरण वाहतूक शाखा पोलीस निरीक्षक अतुल दहिफले यांनी उरणच्या नागरिकांना आवाहन केले आहे. नुकतंच उरण कोपरखैरणे उरण कळंबोली N M M T bus सेवा चालू झाली आहे, परंतु जुईनगर कोप्रोली बस सेवा चालू न झाल्याने कोप्रोली विभागातील नागरिकांची गैरसोय होत आहे. ही बाब लक्षात घेत समाजसेवक गोरख ठाकूर यांनी वनमंत्री तथा पालकमंत्री गणेश नाईक यांना निवेदन देऊन लवकरात लवकर जुईनगर कोप्रोली व कोप्रोली कळंबोली N M M T bus सेवा चालू करावी, तसेच उरण कोपरखैरणे उरण कळंबोली बस फेऱ्या वाढवावे असे निवेदन दिले आहे. आरपीआय एकोणीसशे छप्पन्नचे रायगड जिल्हा अध्यक्ष अशोक गोतरणे, रायगड जिल्हा संपर्क प्रमुख गोपीनाथ सोनावणे, खालापूर तालुका महिला अध्यक्षा पूनम राजेंद्र सणस, आशिष कदम, गोपीनाथ सोनावणे यांचा आरपीआय आठवले पक्षात जाहीर पक्षप्रवेश करण्यात आला. केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या उपस्थितीत मुंबई बांद्रा कार्यालयात पक्षप्रवेश करण्यात आला. यावेळी आरपीआयचे मोहनीश गायकवाड, प्रभू जाधव, जयप्रकाश पवार, हिरामण गायकवाड, राहुल सोनावणे, सुनील सप्रे, जीवक गायकवाड, विजय गायकवाड, संजय जाधव, रघुनाथ कांबळे, सतीश शिंदे, नवीन सोनावणे आदी उपस्थित होते. नागाव काठेआळी येथे श्री खंडेरायाचं एकरूप महादेवाचा अवतार शंभर वर्ष परंपरा असलेले अपार श्रद्धा आणि जागृत ग्रामदैवत श्री बापदेवाचा उत्सव सोहळा मोठ्या दिमाखात व भक्तिमय वातावरणात चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पार पाडला. यावेळी उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र मिसाळ साहेब उपस्थित होते. या सोहळ्याला मोठ्या प्रमाणावर जनसमुदाय उपस्थित होता. शिक्षित असो व अशिक्षित, तरुण असो व वृद्ध असे अनेक नागरिक व्हॉट्सॲप व टेलिग्रॅमच्या माध्यमातून होणाऱ्या फ्रॉड स्कॅममध्ये लाखोची आर्थिक फसवणूक नागरिकांची झाली आहे. व्हॉट्सॲप व टेलिग्रॅमच्या माध्यमातून फसवणूक करणाऱ्या भामट्यांपासून सावधान राहण्याचे आवाहन नवी मुंबई पोलीस यांच्याकडून करण्यात आले आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.